नमस्कार मित्रांनो, आजची रील जरा हटके असणार आहे, कारण आज टॉपची रील असणार आहे, डबिंग असणार आहे आज. बघू शकता इकडे प्रसन्न, इकडे इरफान आणि करण शिंदे आहे. इकडं बघू शकता रोहन आणि प्रतीक आलेला आहेत, व्हिडिओसाठी झालेत. तबला आहे. प्रशांतचे क्लासेस असतात, कुठं असतात रे?
वाटेगाव आणि कराड.
हा, वाटेगाव आणि कराडमध्ये असतात.
भाटवाडी पण, भाटवाडीमध्ये.
हा, सेटिंग लावायचं चालू आहे, तबल्याची सेटिंग.
यायला.
चालू ऍक्शन पोझिशन ऍक्शन.
हा सीन झाल्यावर आता माझा सीन असणार आहे. व्लॉग कंटिन्यू करा, जरा फास्ट मोशनमध्ये घेतोय.
मेकअप चालू आहे.
एक क्लोजर नाही ना.
आता मागाशी घेतला सेम तसं आहे ना, खाली बसून
हा.
ही वरणार फक्त तिकडे.
साई नाही, इकडची जिंकलेला दाखव.
सांगतो की इकडचे पण जिंकलेलं म्हणजे फेस आलाय रे तोंडात माझ्या दाखवायला, पण पडल्यावर फक्त पुढे येऊ नको.
पोझिशन
बरोबर.
ऍक्शन.
सारखं सारखं.
मग मसा सा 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 गाधा मग मसा मग मग ध रे सा ग म म ग म म ग the the म the the म ग म ध नि नि ध नि नि ध नि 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 सा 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 नि सा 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 सा. సరగడే మగదని సరగ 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 సరగ.